करो.
करो.
अमरावतीच्या दर्यापुरातून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. दर्यापूर ते अमरावती मार्गावरील नवीन तहसील समोरील एका झेरॉक्सच्या दुकानाला काल मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं आग लावल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या आगीत झेरॉक्स मालकाचं 3 लाखांच्या जवळपास नुकसान झालं आहे. दर्यापूर साईनगर येथील रहिवासी श्रीकृष्ण सरोदे हे अपंग असून दोघे पती पत्नी यांनी आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी झेरॉक्सचं दुकान सुरू केलं होतं. 2 दिवसांपासून गणपतीचं विसर्जन मिरवणूक शहरात सुरू असल्याची संधी साधून अज्ञात व्यक्तीनं पाहून श्रीकृष्ण सरोदे यांच्या झेरॉक्स दुकानाला आग लावली. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्यासाठी दर्यापूर नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या वाहनाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाच्या वाहनानं आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं असल्यामुळं झेरॉक्सच्या दुकानातील झेरॉक्स मशीन, इतर साहित्य जळून खाक झालं होतं. या आगीत श्रीकृष्ण सरोदे यांचं जवळपास 3 लाखांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या घटनेसंदर्भात फिर्यादीच्या तक्रारीवरून रिपोर्ट दाखल केला. पुढील तपास दर्यापूर पोलीस करतात.
करो. करो. स्पीड बढ़ाओ उसकी.